महायुतीचा धर्म जो आहे हा सगळ्यांनी जो आहे तो पाळला पाहिजे. काही आचारसंहिता ज्या आहे सगळ्यांनी आपापल्यामध्ये घातल्या पाहिजे. महाविकास आघाडी जी आहे हे त्यांची जागा जी आहे ही लोकांनी त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलेली आहे की आपण महायुतीमध्ये आहोत, केंद्रामध्ये पण महायुतीमध्ये आहोत, राज्यामध्ये पण महायुतीमध्ये आहोत. महायुतीच्या नेत्यांनी देखील या इलेक्शन ज्या आहेत ह्या दोन तारखेला संपतील, पण त्याच्यानंतर जे आहे आपण महायुती म्हणूनच काम करणार आहोत.
मुख्यमंत्री
एकमेकांना जे आहे आपल्याला एकत्र घेऊन काम करायचं आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात महायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी घेतल्या पाहिजे. सकाळपासून प्रचारसभा सुरू आहेत. नंदुरबार, धुळे आणि आता जळगाव आणि पुढे नाशिक अशा नगर परिषदेच्या जिथे जिथे निवडणुका आहेत, शिवसेनेचा नगराध्यक्ष जिथे जिथे उभा आहे तिथे प्रचार सभेला जातो आणि आज जळगाव जिल्ह्यामध्ये ही प्रचारसभा होते आणि सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. डॉक्टर परीक्षित बाविस्कर जे आहेत, मला वाटतं हे जनसामान्यांमधील एक नेतृत्व आहे, एक चेहरा आहे आणि त्यांच्या या प्रचार सभेसाठी मोठ्या संख्येमध्ये लोक इकडे उपस्थित राहिलेले आहेत. शिरीष दादा यांचं काम जे आहे गेले अनेक वर्ष जे आहे लोक इथे पाहत आहेत, त्यांच्यासारखी ताकद जी आहे ती त्यांच्या मागे उभी आहे. मला वाटतं एक मोठा विजय जो आहे तो ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये, या अमळनेर तालुक्यामध्ये जो आहे, या नगरपालिकेमध्ये जो आहे हा शिवसेनेचा होईल.
ज्याप्रमाणे लोकसभा विधानसभामध्ये लाडक्या बहिणींनी कौल दिला होता, आशीर्वाद दिला होता, पुन्हा या ठिकाणी
शंभर टक्के आपण जर पाहिलं असेल की लाडक्या बहिणींची संख्या या जाहीर सभेमध्ये मोठ्या प्रमाणात होती आणि या लाडक्या बहिणींना कुठे पकडून आणलं नव्हतं. आज लाडक्या बहिणी उत्स्फूर्तपणे जे आहेत या सभेला आल्या होत्या. शेवटपर्यंत जे आहे लाडक्या बहिणी या ठिकाणी ऐकत होत्या की काय जे आहे ही शिवसेना जे आहे हे येणाऱ्या काळामध्ये जे आहे ह्या शहराला जे आहे देणार आहे आणि त्यांचा विश्वास जो आहे हा आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवरती आहे की ज्यांनी या लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम जे आहे हे त्यांच्या मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकाळामध्ये केलेलं आहे.
जळगाव जिल्ह्याचा जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला आपण
चर्चा आपल्या राज्यामध्ये तिसऱ्या शिवसेनेची चर्चा सुरू आहे,
चर्चेवरती कुठे प्रश्न
जळगाव जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांना फोडून भाजपात प्रवेश करण्यात आलेला आणि भाजपाने स्वतःच्या सीट ह्या बिनविरोध केलेल्या आहेत, कसं बघता आपण याकडे?
बघा, महायुतीचा धर्म जो आहे हा सगळ्यांनी जो आहे तो पाळला पाहिजे. काही आचारसंहिता ज्या आहे सगळ्यांनी आपापल्यामध्ये घातल्या पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये असं चित्र आहे की महायुतीचं सत्ता आहे आणि महायुतीचीच ताकद जी आहे सगळीकडे आहे. म्हणून आपण पाहताय की कुठे कुठे युती झालेली आहे, कुठे जे आहे हे आम्ही एकमेकांच्या समोर उभे आहोत. कारण की महाविकास आघाडी जी आहे हे त्यांची जागा जी आहे ही लोकांनी त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलेली आहे आणि मला वाटतं ही कार्यकर्त्यांची आता निवडणूक आहे.
शिंदे शिवसेना गटाचे जे बांगर आमदार आहेत त्यांच्या घरी भाजपा आमदारांनी काही आज सकाळी पोलीस पाठवून त्यांच्या घराशी चौकशी केल्याचा आरोप बांगर यांनी केलेला आहे.
मला मी बघितली नाही ती बातमी, पण असं असेल तर मी तेच म्हणतोय की आपण महायुतीमध्ये आहोत, केंद्रामध्ये पण महायुतीमध्ये आहोत, राज्यामध्ये पण महायुतीमध्ये आहोत. महायुतीच्या नेत्यांनी देखील या इलेक्शन जे आहेत ह्या दोन तारखेला संपतील, पण त्याच्यानंतर जे आहे आपण महायुती म्हणूनच काम करणार आहोत.
मुख्यमंत्री देवे
एकमेकांना जे आहे आपल्याला एकत्र घेऊन काम करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात महायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी घेतल्या पाहिजे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी.